अस्सल सोलापूरकराला निवडून द्या, बाहेरून आलेल्या उमेदवाराची निर्यात करा, असे आवाहन ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी सोलापूरकरांना केले. उद्धव ठाकरे यांनी सोलापूरच्या महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी सभा घेतली. यावेळी उद्धव ठाकरे बोलत होते. यावेळी माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, लोकसभेचे उमेदवार प्रणिती शिंदे ही उपस्थित होत्या. उद्धव ठाकरे म्हणाले, नकली सेना बोलल्यानंतर मी त्यांना सोडतो असं वाटलं का? 48 पैकी 42 खासदार निवडून देण्याची गंमत आहे का? आता शिवसेना तुमच्यासोबत नाही, त्या तख्त्यापर्यंत तुम्हाला पोहोचू देणार नाही. मोदीजी, तुम्हाला देशाभिमानी हिंदुत्ववादी शिवसेना नको आहे. रवीश कुमार यांचा एक व्हिडिओ पहा. बाजूच्या राज्यात घडलेलं सेक्स स्कॅन्डल त्यांनी उघड केलं. त्याच्यासाठी आज मोदीजींची मतं मागत आहेत. प्रज्वलचे हात बळकट करा, हे असले हात बळकट करायचे, असा सवालही उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केला. पुढे बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले, अटलजींचा आत्मा तिकडे रडत असेल. कोणाकडे आज भारतीय जनता पार्टी गेली म्हणत असतील. मराठा आरक्षण बाबतीत तुम्ही निर्णय का घेतला नाही हे तुम्ही उद्याच्या सभेत सांगा. लोकांच्या मनात हीच भीती आहे की तुम्ही घटना बदलणार आहात. महाराष्ट्राच्या साध्या माणसाने लिहिलेली घटना मोदीजी तुम्ही बदलायला निघालेला आहात. भाजपात हिंमत असेल तर ज्या घटनेवर तुम्ही हात ठेवून शपथ घेतला त्या घटनेवरती हात ठेवून पहा, पूर्ण देश पेटल्याशिवाय राहणार नाही. यांना घटना का बदलायची आहे? कारण यांच्या मनामध्ये महाराष्ट्राबद्दल आकस आहे, म्हणून महाराष्ट्रात शिवसेना संपवण्याचा प्रयत्न केला. मी तुळजाभवानीची शपथ घेऊन सांगितलेलं बाळासाहेबांना वचन दिलंय, शिवसैनिकाला मुख्यमंत्री करतो, पण अमित शहा यांनी वचन मोडलं. मागील वेळी खासदार कोण होते, ते आता कुठे आहेत? त्यांच्या भक्तांचा वापर केला आणि सोडून दिलं. प्रमाणपत्र प्रश्न असेल तर अमरावतीचा काय झालं याचाही प्रश्न सोडवायचा होता. स्वामीजी, आता तुम्हीच यांना श्राप देऊन टाका, असेही उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले.
की माझं सरकार आल्यानंतर मी तुम्हाला आरक्षण देईन. पंढरपूरला दिलं होतं विठ्ठलाच्या साक्षीने. म्हणजे किती खोटं बोलायचं? अहो, विठ्ठलाच्या साक्षीने दिलेलं वचन तुम्ही, अटलजींची वर्ष गेली, यांची 10 वर्ष गेली, मध्ये माझा मराठा समाज उभा राहिला, पण आरक्षण द्यायला तयार नाहीत आणि आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही. मग द्यायचं होतं ना आरक्षण. आणि महाराष्ट्राच्या सुपुत्रांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना, अरे त्यांच्या पोटामध्ये जे मुरडा उठतो तो तोच आहे की साध्या कुटुंबात जन्मलेला माणूस हा एवढा बुद्धिमान कसा होऊ शकतो, त्याला लोक दैवत मानतात. मी किती वेळा सांगतोय कितवा अवतार हे सांगतो, पण मला अजून देव मानत नाही, पण बाबासाहेबांना दैवत मानतायत. खासदार कोण होते हो ज्यांच्या प्रचारासाठी शिवसैनिक सुद्धा आले होते? कोण होते स्वामी? आता कुठे आहेत?
गेल्या वेळेला का दिले होते? कारण त्यांच्या भक्तांची मतं पाहिजेत, बरोबर ना? आता त्या भक्तांना विचारा, हे अंधभक्त भाजपचे एवढे मातले की गेल्या वेळेला तुमचा वापर केला आणि दिला फेकून. बरं, प्रमाणपत्राचा जर का प्रश्न असेल तर अमरावतीमधल्या प्रमाणपत्राचा प्रश्न कसा सोडवलात? कसा तुम्ही स्वामींच्या का नाही सोडवलात? अरे स्वामी होते ना, स्वामी आहेत ना, हिंदुत्ववादी आहेत ना, मग सोडवायचा होता ना प्रश्न, का नाही सोडवलात तुम्ही? पण वापरा आणि फेकून द्या. त्या स्वामींना सुद्धा कळलं असेल की काय अघोर पाप माझ्याकडनं घडलेलं आहे. आणि स्वामीजी मला तुम्हाला मी जाहीर सांगतोय, आता तुम्ही तुमच्या शक्तीने याला शाप देऊन टाका. मोदीजींनी कोरोना काळात आपल्याला लस दिली म्हणून आपण जिवंत राहिलो. म्हणजे जे काय संशोधक आहेत ते काय गवत उपटत बसले होते? हा, मोदी एवढे सगळं ब्रह्मांड त्यांना माहिती आहे. मोदीजींनी लस बनवली. अहो, आम्हाला अभिमान आहे की लस जी बनली ती माझ्या महाराष्ट्रामधल्या पुण्यामध्ये बनलेली आहे, पुणावाल्यांनी बनवलेली आहे आणि तिथून मोदीजींनी तिकडनं घेतली. पण मोदीजींनी जरी लस दिली असली तरी मोदीजींनी लस ती अशी काय हवेत नाही सोडली. गावागावात खेड्यापाड्यामध्ये महाराष्ट्र सरकारने शासन यंत्रणा वापरून प्रत्येकाला लसीकरण केलं होतं. महाराष्ट्र सरकारच्या यंत्रणेचं कौतुक केलं पाहिजे तुम्ही. प्रणिती, तुला मी तुझा मोठा भाऊ म्हणून शुभेच्छा द्यायला आलोय. हो, तुला शुभेच्छा द्यायला आलेलो आहे. आणि हे सगळे माझे तुझे सगळ्यांचे मोठे भाऊ, छोटे भाऊ, बहिणी, माता भगिनी इकडे बसलेले आहेत. हे सगळे इकडे तुला आशीर्वाद द्यायला आलेले आहेत. आणि आशीर्वाद नुसते शाब्दिक नकोय. हे जे काय मला माहित नाही उमेदवार समोरचा कोण आहे, बाहेरून पार्सल आणले म्हणतात. म्हणजे सगळं काही इकडनं जे बाहेर नेत आहेत, महाराष्ट्राचे उद्योग बाहेर नेत आहेत, पण कांद्यावरती निर्यात बंदी अजून आहे. तशी आता ही इथली जे काही बाहेर आलेले उमेदवार आहेत त्यांची निर्यात करून टाका, परत जा, परत देऊन टाका. त्याच्यानंतर जे बाहेरची पार्सल जी येतात इकडे ना, त्यांना सांगा इकडे सोलापूरकर समर्थ आहेत. सोलापूरचा जो माणूस आहे तो अस्सल सोलापूरकराला त्यावेळेला निवडून देणार. मग विजयाच्या सभेला येऊ, चला, माझं वचन आहे. विजय झाल्यानंतर सुद्धा मी तुमच्या दर्शनाला आल्याशिवाय राहणार नाही. पण तत्पूर्वी प्रणितीला विक्रमी मताधिक्याने निवडून द्यायचं काम, ते पुण्य काम तुम्ही कराल ही खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.